सुरुवातीलाच एक विशेष बातमी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये सर्व काही आलबेल नाहीये. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत कोणत्याही क्षणी मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. पक्षातील अस्वस्थ नेते आणि कार्यकर्त्यांना Ajit Pawar हा पर्याय खुणावत असला तरी योग्य वेळेची वाट ही पाहिली जाते आहे. पाहूया या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट. सध्या Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. नेमकी याच वेळेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी वाढत असल्याची माहिती समोर येते आहे. राज्याच्या राजकारणात येणाऱ्या काळात पक्षाचं आणि पर्यायानं आपलं भवितव्य काय असेल याबाबतची चिंता काही प्रमुख नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये वाढू लागली आहे. त्यामुळं मनात खदखद असलेले अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात आहेत.
राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार गटातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते महाराष्ट्र राज्यातील हे नाराज आहेत. कारण हे समजायचं पाहायला गेलं तर त्यांचे आमदार आणि खासदारांची संख्या कमी आहे आणि ती संख्या कमी असल्या कारणाने कुठेतरी कार्यकर्त्यांचं मनोबल ठेवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांसाठी आणि सोबतच राज्यातील होणाऱ्या किंवा मतदारसंघातील होणाऱ्या विकास कामांसाठी कुठेतरी आता अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे की हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत पक्षांतर देखील करू शकतात, अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे.
शरद पवार यांच्या पक्षात कुठल्याही क्षणी मोठ्या घडामोडी घडू शकतात असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पक्षांतर्गत संघर्ष हा सध्या शरद पवार यांच्या पक्षातील नेत्यांसमोरील सर्वात मोठा प्रश्न आहे. पक्षांतर्गत संघर्षाला बळी पडण्यापेक्षा Ajit Pawar यांच्यासोबत जाण्याचा विचार अनेक नेते करतायत. काही खासदार आणि आमदार Ajit Pawar यांच्याशी संपर्क ठेवून आहेत अशी ही माहिती समोर येते आहे.
मला असं वाटतं की Congress ने काय करावं त्यांचा प्रश्न आहे. मनसे आणि उबाठा सेना यांनी काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही आमच्या कामाला महायुती म्हणून लागलो आहोत. आम्ही सर्व घटनांवर आणि सर्व वक्तव्यावर बारीक नजर ठेवून आहोत.
पवार कुटुंबात राजकीय मतभेद असले तरी मनभेद नाहीत हे अनेक वेळा दिसून आलंय. त्यामुळे सत्तेत केंद्रस्थानी असणाऱ्या Ajit Pawar यांच्यासोबत जाण्यात शरद पवार यांच्या पक्षातील खासदार आणि आमदारांना काही अडचण वाटत नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जवळ येतील तेव्हा हे चित्र अधिक स्पष्ट होईल. मनोज दयाळकरसह शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.